स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार. महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो, महाराष्ट्राचा बांगलादेश होऊ शकतो, महाराष्ट्राचं अजून काय काय होऊ शकतं. तयारी सुरू झालेली आहे. इनफॅक्ट महाराष्ट्राचा मणिपूर बांगलादेश करण्यासाठीची व्यवस्था पूर्ण झालेली आहे. आता गरज आहे ती फक्त स्फोट होण्याची आणि इथली व्यवस्था उद्ध्वस्त करून महाराष्ट्राला अशांत करण्याची. तयारी कशी असते बघा, तयारी कशी असते म्हणजे ते उद्धव ठाकरे लाल बाल पाल म्हणून पंजाब महाराष्ट्र काय बंगाल म्हणाले, मला त्याच्याशी फार आता काय बोलायचं नाही आहे, पण तयारी कशी असते हे मात्र तुम्हाला नक्की मला दाखवायचं आहे. महाराष्ट्रामध्येच एक एक आंदोलन अशा स्वरूपामध्ये सुरू आहे आणि त्याला इतकी हवा दिली जाते की महाराष्ट्र अशांत होईल हे मनसुबे उघडपणे व्यक्त होत आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला पुण्यात चालू असलेल्या आंदोलनाकडे घेऊन जातो. एमपीएससीच्या नावाखाली पुण्यात जे आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांना रस्त्यावर आणून पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचे विद्यार्थी, मला आश्चर्य वाटतं एवढे तरुण तरुण विद्यार्थी बघितले की म्हणजे काय दाढ्या वाढल्यात, हे वाढले, ते वाढले, एवढे तरुण विद्यार्थी बघितले आणि ते आंदोलनात बघितले की वाटतं की किती लांब लांब पर्यंत शिकण्याची इच्छा महाराष्ट्राची वाढत चालली आहे, महाराष्ट्रातल्या तरुणांची वाढत चालली आहे. इथे पंचवीसला नोकरी लागून पाच सहा लाखाचं पॅकेज मिळालं तरी बरं म्हणून करणारा वर्ग आणि नाही नाही मी अधिकारी होणारच म्हणून पस्तीस पस्तीस वर्षापर्यंत चाळीस चाळीस वर्षापर्यंत झगडणारा वर्ग एकीकडं. हा तरणाबांड तरुण जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा तो एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना न्याय द्यायला उतरतो की अजून काय करायला उतरतो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे काही आंदोलनात तर अँब्युलन्स अडवल्या हो, अँब्युलन्स अडवल्या, पोलीस अधिकाऱ्यांना नाव घेऊन सांगावं लागलं की हे चूक आहे. जरा बघा,
जे ट्रॅफिक चाललेलं आहे त्याच्यात अँब्युलन्स आहेत, सगळे हॉस्पिटल आहे तिकडं. तुम्ही अति नका करू, अजिबात नाही. आम्ही इथं समोर आहे, अजिबात नाही खोटं बोलायचं. अक्षय, अजिबात खोटं बोलायचं नाही. हे जर ट्रॅफिक, अँब्युलन्स, हॉस्पिटल ह्याचा डिसिजन कोण घेणार आहे? काहीतरी उगीच करायचं, बसलेत सगळे व्यवस्थित, अजिबात नाही.
बघितलं? एवढं बघितल्यावर या आंदोलनाची नेमकी दिशा काय, अँब्युलन्स अडवायच्या, गोंधळ घालायचा, हे आपल्या लक्षात येऊन जातं. फार सामान्य माणूस वेडा नसतो या विषयामध्ये. मला तुम्हाला जे दाखवायचंय ते आता आहे.
या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांनी काय केलंय बांगलादेशमध्ये त्याविषयीची माहिती एक युवा नेते देत आहेत, ते ऐका.
नमावंच लागेल ना. बांगलादेशमध्ये काय झालं? विद्यार्थ्यांनी भूमिका घेतली, विद्यार्थ्यांनी आंदोलन उभं केलं. त्यामुळे या विद्यार्थ्यांना या सरकारने, राज्याच्या सरकारने लाईटली घेऊ नये. हे आंदोलन विद्यार्थ्यांचं आहे, हे राजकीय आंदोलन नाही. आणि हे आंदोलन जर वाढत घेतलं तर या सरकारला परवडणार नाही, म्हणून आजच निर्णय घ्या.
ऐकलं? कळलं ना? महाराष्ट्राचा बांगलादेश करण्याची, महाराष्ट्राचा मणिपूर करण्याची तयारी चालू आहे. म्हणजे आजोबा भीती दाखवतात मणिपूर होईल आणि नातू सांगतोय बांगलादेश होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी सत्ता उलथवली होती, म्हणजे राज्यातली देशातली सत्ता उलथविण्यासाठीच एमपीएससीच्या आंदोलनाचं हत्यार केलं जात आहे का, हा माझ्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहातच, प्रश्नच नाही. पण आता त्या कमेंट बॉक्समध्ये एवढं बोलायला कुलकर्णी मग चादरमोद वगैरे असले शब्द वापरून आमचा उद्धार करणाऱ्यांची संख्या कमी असणार नाहीये. म्हणजे काय असतात ना, एक स्क्रीनशॉट हिंदीत दाखव दाखवून ठेवतो आता. अहो गुगल पे वर मेसेज, गुगल पे वर बघून घ्या, एकदा कळेल तुम्हाला. कळलं ना? ही अशा शिव्या देत असतात ते. शिव्या द्यायला तुम्ही मोकळे आहात, पण तुमच्या नेमक्या भावना काय आहेत हे मला स्पष्ट करायचं आहे. आता पुढचं उदाहरण ऐकवतो. सोलापूरच्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सरळ सरळ लोकाला उचकवायला सुरुवात केली आहे. त्यांचं म्हणणं आहे लोकांनी आता काय काय करायला पाहिजे, हे सरकार उलटवून टाकायला पाहिजे. जरा बघा,
आप ये कैसे कह सकती हैं कि आग लगा दो, आग लगा देनी चाहिए थी?
महात्मा गांधी,
ये तो नहीं चलेगा इस देश में।
अगर अगर मुझे बताइए, मुझे लोग क्या करेंगे?
देश तो संविधान से चलेगा, लोकतंत्र से चलेगा। प्रणीति,
लोग, what is the resort? लोग, what do you expect them to do? Okay, police जब कॉग्निजेंस नहीं ले रही है, सरकार में कोई हमारी बात नहीं सुन रहा है, ये होते ही जा रहा है, होते जा रहा है. What is the resort that people are left with? मैं उनको उकसा नहीं रही हूँ, but they are going to do this. Ultimately यही होने वाला है. I am not telling them कि
आप कह रही हैं आप उन्हें उकसा नहीं रही हैं, लेकिन मैं फिर
पॉलिटिशियंस पॉलिटिशियंस का कोई सुनने के मूड में ही नहीं है. लोगों ने तय किया है, this is a democracy, let democracy function. जो लोगों को करना है ना, even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
नहीं नहीं नहीं, ये ये डेमोक्रेसी डेमोक्रेसी तो शांति से चलेगी ना।
लोग तंग आ गए हैं, कोई मेरी नहीं सुन रहा, मेरा कोई सुन रहा है.
डेमोक्रेसी, लोकतंत्र जो है वो कानून व्यवस्था अपने हाथ में लेकर कैसे चल सकता है?
चांस देख के
ये डेमोक्रेसी नहीं, ये तो आप अनार्की की तरफ।
म्हणजे टीव्ही चॅनलची अँकर सातत्यानं सांगते की हे बरं नाही, पण हे चालू आहे सांगणं अशा स्वरूपामध्ये उचकवायचं. लोकशाही म्हणजे काय, तर लोकांनी ठोकून मिळवलेली शाही म्हणजे लोकशाही.
हा सगळा प्रकार महाराष्ट्राचा मणिपूर करण्यासाठीचाच आहे. कारण काकांचं वाक्य खरं झालं पाहिजे ना, काकांचं वाक्य खरं झालं पाहिजे आणि त्यासाठीच हे सगळं चाललंय. बदलापूरचा विषय असो, एमपीएससीचा विषय असो की अजून कुठला विषय असो, अत्यंत घाणेरडं राजकारण करत हे पेटवण्याचे उद्योग चालले. मी आणखी एका टीव्ही चॅनलवरची चर्चा तुम्हाला ऐकवणार आहे, त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ तर करणारच आहे, पण कसं असतं बघा, मला ते तुम्हाला दाखवायचं आहे. मराठी माणूस काय करतोय त्याविषयी तो माणूस बोलतोय, ऐका.
लगे तो बीजेपी, अरे मैं आ रहा हूं ना मैं।
ये मराठी माणसों पर ये आरोप मत लगाइए.
अगर अगर देशमुख जी, अरे मैं मराठी मानुष, अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए. अगर देशमुख जी, अरे मैं मराठी मानुष, अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए. अगर नेक्सस चलेगा, लोकतंत्र की हत्या होगी तो देशमुख और चाहे कोई और भी हो.
ये क्या बोल रहे हैं आप? ये क्या बोल रहे हैं आप? ये क्या बोल रहे हैं आप? नहीं, ये क्या बोल रहे हैं? मराठी माणूस रेप करता है क्या?
वापस आता हूं मैं, फिर वापस आता हूं, अरे फिर वापस आता हूं.
ये मराठी माणूस रेप करता है क्या? अपमान है अंजना जी, महाराष्ट्र का अपमान है.
अरे भाई, अगर मैं अगर अगर हमारे मराठी मानुष ने रेप किया क्या, क्या उसको बचाएंगे क्या आप?
इन्होंने मराठी माणूस रेप करता है ये बोला. ये कैसे बोल दिया इन्होंने?
अरे छोड़िए ना, अपमान अपमान का खेल बंद कीजिए.
ये कैसे बोल दिया आपने मराठी माणूस? और देखिए, एक बात मैं कहना चाहता हूं, मी मराठी माणूस आहे. आलोक शर्मांनी मराठी माणसांचा अपमान है. He has insulted Marathi माणूस ऑन this show. मैं घोर आपत्ति करता हूं कि एक मराठी व्यक्ति के साथ जिस प्रकार का मैं मराठी लोगों की ओर से घोर आपत्ति दर्ज करता.
शहजाद पुनावालांनी याला मराठी माणसांचा हा अपमान असल्याचं म्हटलं, कारण शहजाद पुनावालांना बदलापूरचा आरोपी मराठी आहे की नाही हे माहित नाही, मराठी आहे की नाही हे माहित नाही. बदलापूरचा आरोपी आडनाव शिंदे असेल तरी माणूस मराठी नाही, तो कर्नाटकी आहे, गुलबर्गातून आलेला आहे आणि कर्नाटकी माणसांनी केलेले हे उद्योग आहेत. म्हणजे गुलबर्गातून माणूस येणार, त्याला मराठीचा ठप्पा मारणार आणि मराठी माणसांनी केलंय म्हणून भाजप सेना सरकार वाचवतंय अशी बोंब उठवणार. म्हणजे Mumbai तल्या मराठी माणसांना भिडवून लावायचं उत्तर भारतीयांच्या सोबत, हे नवे धंदे या काँग्रेसच्या पत्रकार प्रवक्त्यांनी अवलंबलेले आहेत. कुठल्याही स्वरूपात असो, प्रकरण कोणतंही असो, उडवा सरकार, मारा यांना. म्हणजे जरांगेंचं आंदोलन असेल, अडवा मंत्री, बडवा मंत्री, फेका दगड. अहो त्या दरेकरांच्या, दरेकर गेलते पाण्याच्या आंदोलनात, तिथे घोषणाबाजी पाण्यावर झाली आणि यांनी सांगितलं मराठा आंदोलकांनी हाकलून लावलं. सातत्यानं जाती जातीच्या विरोधामध्ये भडकवून द्यायचं आणि आग लावायची असे उद्योग चाललेले आहेत. तेच उद्योग तुमच्या डोळ्यासमोर यावेत म्हणून हे सांगतोय आणि महाराष्ट्राचा मणिपूर करण्याची तयारी कशी चालली आहे हेही तुम्हाला दाखवतोय. नमस्कार.